नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांच्या 3 मेच्या उपोषणादरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उभारण्यात आलेला मंडप जप्त करून मंडप व्यावसायिकाशी आर्थिक तोडपाणी केल्याप्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच पोलीस अधीक्षक अवमान करणारे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, अन्यथा पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांकडे दाद मागण्यात येईल असा इशारा बँक बचाव संघर्ष समितीचे DM Kulkarni यांनी दिला. या संदर्भात कुलकर्णी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन दिले. नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांच्या आंदोलनाची सविस्तर माहिती आणि बँकेतील अन्य घोटाळ्यांच्या इत्यंभूत माहितीचे एक निवेदन 22 एप्रिल रोजी 15 ते 20 त्रस्त ठेवीदार, बँकेचे ज्येष्ठ सभासद, बँक बचाव संघर्ष समितीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि ज्येष्ठ ठेवीदार राजेंद्र चोपडासह राकेश ओला यांना देण्यात आले. या निवेदनाच्या शेवटच्या परिच्छेदात आंदोलनस्थळी ठेवीदारांना उन्हाचा त्रास होऊ नये या हेतूने सावलीसाठी मंडप टाकणे आणि त्यासाठी अनुमती मिळण्याबाबत उल्लेख केलेला असल्याचे DM Kulkarni यांनी स्पष्ट केले. तरीही 3 मे रोजी भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ताबडतोब मंडप काढून घेण्याची तंबी दिली. तसेच मंडप टाकणाऱ्या व्यावसायिकास मंडप साहित्य आणि त्याचे वाहन जप्त करण्याची धमकी देऊन मंडप साहित्यासह ते वाहन भिंगार पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्या ठिकाणी मंडप व्यावसायिक आणि त्यांचे वाहन चालक यांना नाहक डांबून ठेवले. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता पोलीस अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीत तेथील अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या व्यावसायिकास जवळपास 8 ते 10 हजार रुपयांची तोडपाणी करून सोडून दिले. ही अत्यंत गंभीर घटना असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले. तरी श्री ओला यांनी या गंभीर प्रकारची त्वरित चौकशी करून योगेश राजगुरू यांना तात्काळ निलंबित करावे आणि या पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या आर्थिक तोडपाणी प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणीही DM Kulkarni यांनी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.